नमस्कार, कसे आहेत सगळे? आशा करते तुमच्या सगळ्यांची तब्येत खूप चांगली असेल. माठाच्या भाजीचे ढेसे, त्यांची ही अशी तिळकूट घालून पेरून केलेली भाजी, इतकी पौष्टिक भाजी आहे ही आणि अगदी सोपी आहे, एकदम झटकन होते. ढेसे मला एकदम चांगले मिळालेले आहेत. जर तुम्हाला जर असे जरा थोडेफार जून असतील तर वरनं एक एक त्याची बारीक शीर काढून टाकायची आणि आपल्याला ते आता उकळून घ्यायचे आहेत पाण्यामध्ये. कमी पाण्यामध्ये उकळून घ्या. हे मी थोडे तीळ घेतलेले आहेत. तीळ आपल्याला थोडे भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये अर्धा तेजपत्ता घातला आहे मी आणि थोडंसं खोबरं. आता जेवढे तीळ घेतलेत त्यापेक्षा थोडं कमी आपल्याला खोबरं घ्यायचं आहे. जे नॉर्मल तिळकूट असतं त्यापेक्षा हे थोडं वेगळं तिळकूट आहे. थोडी लसूण आपल्याला भरपूर ह्याच्यामध्ये घालायची आणि खोबरं घातलं आहे आपण. भरपूर लसूण घालायची म्हणजे चव लागते. आणि अर्धा तेजपत्ता, तिळकूट आणि खोबरं हे एवढंच. आता हे मिक्सरला बारीक करून घेऊ आपण. तोपर्यंत मी थोडासा पसरट पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे आणि कांदा मात्र आपल्याला आता भरपूर लागणार आहे. दोन मोठे कांदे घेतलेत मी. हे कांदे एकदम बारीक चिरून घ्यायचे आणि गुलाबीसर असा आपल्याला रंगावर कांदा परतून घ्यायचा आहे. पूर्ण त्याचा अगदी रंग बदलून नाही द्यायचा, नाहीतर ते करपून जाईल. आणि कढीपत्ता घातला आहे मी. कढीपत्ता आणि कांदा चांगला परतून घेऊया तेलावर. मसाले पण फार काही घालायचे नाही आहेत. हे आपण आता वाटून घेतलेलं तिळकूट ते घातले आणि परतून घ्यायचं आहे चांगलं. तीळ आपण शेकून घेतलेले आहेत, खोबरं पण शेकूनच घेतलेलं आहे, पण थोडं आपल्याला परतायला पाहिजे तेलामध्ये. आणि मसाला चांगला परतून झाला एक जीव की आता त्याच्यामध्ये आपण शिजवून घेतलेले आहेत ना ढेसे, ते टाकूया. पाणी थोडंसं कमी कमी करतच आटवायचं ते, म्हणजे जायला नको. आणि राहिलेलं पाणी पण टाकून द्यायचं नाही, आपण ह्याच्यामध्येच पाहिजे तर ते घालायचं. आता माझं अगदीच थोडं पाणी राहिलं होतं म्हणून मी काय ते घातलं नाही आहे. थोडंसं भाजी जर ड्राय होते असं वाटलं तर तेच पाणी आपण ह्याच्यामध्ये वापरायचं. ह्याला एक थोडी वाफ आणून घेऊया आपण आणि नंतर मग वरनं बाकीचे मसाले घालून घेऊया. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर, कारण तुमचा एक सबस्क्रायबरसुद्धा माझ्यासाठी खरंच खूप महत्त्वाचं आहे. आता मी त्याच्यामध्ये मीठ घातले, दोन चमचे मोठे चांगले तिखट घातले, बेडगी मिरचीचं तिखट आहे, आणि थोडंसं अर्धा चमचा लाल तिखट आणि हळद घातले. बाकी काही ह्याच्यामध्ये मसाले घालायची गरज नाही आहे. गरम मसाला आहे ते काही गरज नाही आहे. तिळकुटाला इतकी स्वतःची अशी चव असते, त्यात अर्धा तेजपत्ता घातला होता आपण ना आणि बारीक वाटून घेताना, त्यामुळे त्याला छान चव लागते.
ढेसे नक्की करून बघा आणि कसे झाले कमेंट करून कळवा मला. ह्याच्यामध्ये इतके विटॅमिन्स असतात ना, तुमच्या सगळ्या शरीराची कमतरता ते भरून काढतं, सगळे न्यूट्रिशन शरीराचे भागून जातात त्याच्यामध्ये. सो आपल्या देशात जे पिकतंय, जे आपल्या गावाच्या, जे आपल्या घराच्या जवळ पिकतंय ते खा आणि सुदृढ राहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. एकदम सोपी भाजी आहे, नक्की करून बघा. धन्यवाद.